नमस्कार, मी सुनीता शिंदे.
नमस्कार, मी बाळासाहेब वाघमोडे.
Aawaaj Midiachaa ठळक घडामोडीत आपलं स्वागत.
कोल्हापुरातील अंबाबाई मंदिराचा मुख्य दरवाजा तयार करण्याचा मान सिंधुदुर्गला.
राज्यातील शिवभोजन थाळी बंद होणार, चर्चेला उधाण.
ठाण्यात धर्मप्रचार करण्यासाठी गेलेल्या पास्टरला मारहाण.
राष्ट्रवादी काँग्रेसने घातले सर्व पितृ अमावस्येला खड्ड्यांचे श्राद्ध.
राजस्थानमध्ये राजकीय भूकंप, काँग्रेसच्या तब्बल ब्याऐंशी आमदारांचे राजीनामे.
गली गली में शोर है, ठाकरे पवार चोर है. वेदांतावरून महाविकास आघाडी विरोधात भाजपा आक्रमक.
सांगलीत लंपीच्या संसर्गाने बारा जनावरांचा मृत्यू.
दसऱ्यानिमित्त बाजारात झेंडूच्या फुलांची विक्रमी आवक.
सांगलीमध्ये घटस्थापनेपासून शिवप्रतिष्ठानच्या वतीनं दुर्गामाता दौड मोठ्या जोमाने चालू.
दसरा मेळाव्यासाठी उद्धव ठाकरेंना दिलासा, मिरजेत शिवसेनेचा जल्लोष.
शिंदे सरकार घेणार मोठा निर्णय, उद्धव ठाकरेंचा महत्वाकांक्षी घास हिरावणार.
स्पीडगनचा वापर वाहनधारकांना शिकारीसाठी, सांगली.
बेपत्ता होणाऱ्या बालकांचे पंच्याहत्तर टक्के मुली, एन सी आर बीच्या अहवालाखाली राजकीय आकडेवारी काय?
उद्या भेटू याच वेळी याच ठिकाणी.